सरकारच्या वतीने आदरणीय आदरणीयकर यांच्या भेट घेतली जे कागदपत्र पाहिजे सरकारच्या वतीने मनोजदा देण्यात आलेले आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी सुद्धा आमचे सचिव श्री मांगे आणि पूर्ण टीमने मनोज सविस्तर चर्चा केलेली होती आणि अनेक मुद्दे जे त्यांनी मांडले त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा स्वतः मुख्यमंत्री महोदयाने केली स्वतः त्यांनी आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटना आदेश दिले आणि एकंदरच ही एवढी मोठी लढाई जी मनोज दादानी आपल्या समाजासाठी केली त्याच्या त्यांना अपेक्षित अशी सर्व कागदपत्र ही सरकारने मनोज दादाना दिलेली आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे आता आपलं जे उपोषण आहे ते मागे घ्यावं त्यांनी सर्व कागदपत्रांची खात्री केलेली आहे परंतु त्यांचं म्हणणं असं सुद्धा होत की ज्या शिंदे साहेबांनी सातत्याने माझ्याशी संपर्क साधला आणि हे काम करण्यामध्ये त्यांनी खरोखर आपल्याला मदत केली त्यांनी समाजाला भेटायला आणि माझं उपोषण सोडण्यासाठी स्वतः तिथं यावं आणि नंतर त्यांच्या हस्ते आपलं उपोषण सोडे तर मगाशी मी आणि आमचे उपनगरचे पालकमंत्री लोढा साहेब लोकांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा दादांचं बोलणं झालं आणि त्याप्रमाणे उद्या सकाळी आठ वाजता स्वतः मुख्यमंत्री मनोज दादांचं उपोषण सोडण्यासाठी इथे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी जे समाजासाठी के काम केलेलं आहे एका दृष्टीने हा विजय आहे आणि तो विजय साजरा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांनी विनंती केलेली असतात तुमचं सगळं ते बोलतील परंतु एक म्हण आहे की एव्हरीथिंग इज वेल दॅट एंड याचा शेवट चांगला होतो ते सगळं बोलत आणि त्याच्यामुळे अतिशय चांगला असा लढा हा संपूर्ण समाजासाठी म्हणून प्रार गेला

Apalagi 1000-an, mereka sama saja 20-an akan menjadi sapannya. Yang lebih kecil, 240 tas ini akan jadi nih, 250 tas ini akan jadi sapannya, 2500 tas ini akan jadi sapannya, 2500 tas ini akan ini प्रमाणपत्र वाटप करण्यात आले डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे ते डाटा प्रक्रिया मोठी त्यामुळे तेही त्यांनी मान्य करून हा आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सगळ्यांसाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांची कुठे आता पडलेली आहे मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या झाल्या आपली होती चर्चा पण झाली आणि या जो अध्यादेशावर त्यांनी काढले तीन घंटे त्यांच्या आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे उपासून बावीस झाले त्यांनी शब्दांना शब्दाची शब्दांना शब्दाची खात्री केलेली त्यानंतर आपण बाहेर पडलो दोन वेगळ्या वेगळ्या बैठका पडतात मित्र मोदांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या आणि मुस्लिम बांधवांच्या नंतर वेगळ्या असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो आदेश पाहिजे होता जो शहराचा त्याच्यामध्ये घ्यायची होती ती आपण घेतलेली त्यामुळे आता आपली जी लढाई येईल ती याच्यासाठी होती त्यामुळे याचबरोबर ही लढा तिसरा मुद्दा आंतरवाली सहराज्याचे जे गुन्हे झालेले ते ही फक्त सरकारनं आपल्याला दिलेलं आहे का मुख्यमंत्री स्थापना मागे घेण्याची कारवाई आता सुरू होईल त्यासह मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोटी कमी स्थापन जास्त करून मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडले त्यासाठी समितीला मुदत वाढ देऊन आणि तिच्या नोंदी आपण त्या मिळतात फक्त मराठवाड्यात जास्त समितीला द्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ केल्याचा पत्र सुद्धा पाहिजे सगळे पत्र आपण घेतले असं तोंडी काही नाही येईल सगळे पत्र सगळे शासन सुद्धा घटने आणि ती काम आता करणार त्या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे कीही आपण शासन निर्णय घेतलाय वंशावळी जोडण्यासाठी तालुका समिती सागर केली त्यांना शासन निर्णय झालाय तो पण आपण घेतलाय आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळे मराठवाड्याचे जे कॅदेज अठराशे चौऱ्याऐंशी तेही सरकारनं केले की आता शिंदे समितीकडे ठेवतो या याच्यामध्ये कसं घेता येईल काय बोलतात काय करता येईल याच्यासाठी ही अठराशे चौऱ्याऐंशीची जनगण होती त्याच्यात तुला स्पष्ट उल्लेख आहे कुंडी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले कुंडी आहे असा उल्लेख आहे तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते पण दिले जे शिक्षणाच्या बाबत काही दिला हे चार हजार सातशे बहात्तर पोर ईडब्ल्यू सव्वा मोठा सांगतोय ईडब्ल्यू एस बीसीबीसी आणि ईएसबीसी मधून राहिले

याची याची अंमलबाजी सुद्धा मला उद्यापासून हरकत नसणार सगळ्या कारवाई सुरू होणार आशा स्वरूपाच सगळं झालंय बरं तुमच काय ना उपोषणाचा भाग जाऊ द्या परंतु काय मोठं झाले समाजाचं आपण प्रत्येक काम करू शकतो त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते आपण आंदोलन करत करतो तोपर्यंत आपण विरोध करत मग तो पक्ष म्हणतात आता घरी असो तेव्हा विरोधक असतो आता आपला आणि त्यांचा कोणाचा असे की विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो आपला त्यांचा विरोध सांभाळतो आपण समाज म्हणून काम केले आतापर्यंत आजपर्यंत आजपासून आपण कोणत्या पक्षाचा आरोग्य त्याला सोडले मराठा आरक्षणाचा विरोध आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करतो समाजाच्या कोणांचं कल्याण होतं हे आपल्या लढावा धरा ते आपण आजपासून आपल्या त्यांच्याविषयी आता संपलेला आहे समाज म्हणून मला देणं समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणीतरी जबाबदार असावं मंत्री महोदय ही ही विधी येतील त्यांच्या हाताने युवा आज स्वीकारले आपण सकाळी सात वाजता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफा सगळ्याला जमायचे आपल्या सगळ्या बाजूला त्यांच्या हाताने तिथं आपण खोरेला नाही करायचं तू खरं हे एकत्र येतो आणि ते त्यांच्याकडे मंत्रिमंडळ आपल्या पण मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन त्याला आपल्याला सकाळी घेऊन शिकायचे कारण जबाबदारी त्यांनी दिली जबाबदारी त्यांची पणे आणि समाजालाही समाजाला आपलं काम झाले आता आपण शब्द मी तुमच्या जोरावर ते बोलवते कारण मुलगा भागात जसे मला कोणी शब्द देता तसा मी वापर तुम्हाला मायबाग मान झाले समाजाला मी मुलगा म्हणून काम करतो मला शब्द देता त्या वेळी तुम्ही मंत्र्यांना बोलवता नाही म्हणले तुम्ही मी बोलवते त्याच्यामुळे आज हडी आता सगळ्या पोरांना त्यांनाही सगळं सांगितलं निर्णय आजवर सांगू पाहा असं विचारून आलो त्यांना सगळे पत्र तुला दाखवले समाज म्हणजे समाजच त्यांना सगळे दाखवल्यानंतर ते म्हणजे दा हो म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय का तुम्ही तर बोलवलं कुणाला आरडा वरडा करून चालणार नाही कारण माझी बोलू नका म्हणून मी बोलवतो सगळ्यांनी होकार दिलेला आहे

ना आम्हाला का आम्हाला विजय सभा प्रचंड मोदी आहे प्रचंड मोदी सगळं मराठा एकत्र प्रचंड आम्हाला फक्त ठिकाण बघायचं दोन आम्हाला व्हायला आम्ही उद्या सकाळी उठवल्या ना त्यांच्या हातावरून